I News.
Satana शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी महामार्गाच्या कामाला मुहूर्त लागला असून रात्री बारा वाजता दोन पोकलँड मशीनच्या सहाय्याने रस्ता खोदकामास सुरुवात झाली. सटाणा शहराला बाह्य रस्ता नसल्यामुळे अवजड वाहनांसह सर्व वाहने शहरातून मार्गक्रमण करत असतात. त्यामुळे कित्येकदा वाहतुकीची कोंडी होते, तर अपघातात अनेक निरपराधांना आपला जीव गमवावा लागला आहे. अनेक वेळा बाह्य रस्ता व उड्डाणपूल होण्याची मागणी नागरिकांकडून झाली आहे. मात्र ते शक्य होत नसल्यामुळे शहरातील रस्ता रुंदीकरण व मजबूतीकरण करण्याचा निर्णय शासन स्तरावरून होऊन कामाला सुरुवात झाली आहे. सटाणा शहरातून जाणाऱ्या रस्त्यावर नेहमीच दुतर्फा वर्दळ असते. या रस्त्यावर बँक, शाळा, महाविद्यालय, नगरपालिकेसह शासकीय, निमशासकीय कार्यालये असल्याने नागरिकांसह विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. बाह्य रस्ता नसल्यामुळे अवजड वाहने याच रस्त्यावरून जा ये करतात. यामुळे तासनतास वाहतुकीला खोळंबा होतो. लग्नसराईच्या दिवसात तर तासनतास वाहतुकीची कोंडी या रस्त्यावर होत असते. वाढत्या वर्दळीमुळे रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे देखील पडले आहेत. यामुळे अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. दुचाकी चालकांना व काही विद्यार्थी विद्यार्थिनींना या रस्त्यावर जीवही गमवावा लागला आहे. रस्त्याच्या दुतर्फा फेरीवाल्यांचे अतिक्रमण असल्यामुळे पादचाऱ्यांना रस्त्यावरून चालणे कठीण झाले आहे. बायपास व उड्डाणपुलाच्या मागणीसाठी विविध सामाजिक संस्था व राजकीय पक्षांनी आंदोलन, रास्ता रोको व आमरण उपोषणही केले आहेत. शहरातून जाणाऱ्या रस्त्याच्या रुंदीकरण व मजबूतीकरणाच्या कामाला अखेर मुहूर्त मिळाला असून रात्री बारा वाजेपासून दोन पोकलँड मशीनच्या सहाय्याने रस्ता खोदण्याचे काम सुरू झाले आहे. रात्रीच्या वेळेत काम होत असल्यामुळे नागरिकांनी समाधानही व्यक्त केले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सटाणा ते ताहराबाद रस्ता खोदून ठेवला होता. ते काम पूर्ण होण्यासाठी काही वर्षांचा कालावधी लोटला तर सटाणा देवळा रस्ता खोदण्याचे काम सध्या सुरू आहे. त्याच्या मजबूतीकरणाचे काम अत्यंत धीम्या गतीने होत आहे. ताहराबाद व देवळा रस्त्याचे काम सुरू असताना वाहन चालकांसह परिसरातील शेतकरी व रहिवाशांना मोठ्या संकटांना सामोरे जावे लागले आहे. तीच वेळ शहरातील नागरिकांना येऊ नये यासाठी शहरात सुरू केलेले रस्त्याचे काम जलद गतीने करावे अशी मागणी आजी माजी लोकप्रतिनिधींसह सामाजिक संस्था व विविध पक्ष संघटनांकडून होऊ लागली आहे.
रस्ता रुंदीकरण व मजबुतीकरणाचे काम सुरू झाल्याने दुतर्फा असलेले पक्के अतिक्रमणे निघतील का? रस्ता रुंदीकरणामुळे शहरातील वाहतुकीचा प्रश्न खरंच सुटणार आहे का? या कामामुळे बाह्यवळण रस्त्याचे काम अजून किती वर्ष पुढे ढकलले जाणार? असे एक ना अनेक प्रश्न नागरिकांच्या मनात घर करून आहेत. तात्पुरती मलमपट्टी नको, ठोस निर्णय हवा, अशी मागणी शहरवासियांकडून होत आहे.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.